अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींचा संदेश ऐकल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य सर्व काही नष्ट होईल. स्वामींचे नामस्मरण केल्याने अशक्य ही गोष्टी शक्य होतील. जी तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघत आहात ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. कितीही संकट दुःख येऊ द्या, स्वामींचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 41 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, नशीब पण बदलेल आणि वेळ पण बदलेल. तुम्ही फक्त हिंमत हारू नका. हातावरच्या रेषा बदलायला वेळ लागत नाही. जो तुमच्या गरजेच्या वेळी जो तुमच्या उपयोगी पडतो तोच खरा माणूस, मग तो मित्र असो किंवा मग प्रेम असो. लोकांचे तिरसट बोलणे ऐकून कधीही घाबरू नका, कारण खेळामध्ये प्रेक्षकच जास्त आवाज करतात, खेळाडू नाही. तुमच्या आयुष्यामध्ये लोक येणार आणि जाणार, पण काहीच लोक अशी असतात जी निस्वार्थपणे नातं टिकवतात. मेहनत ही पायऱ्यांसारखी असते आणि भाग्य लिफ्टसारखी असते. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण पायऱ्या नेहमीच तुम्हाला यशाच्या दिशेने वर नेतात. गेलेली वेळ कशीही असू द्या, तो तुमचा भूतकाळ होता. तुम्ही फक्त तुमच्या भविष्यावर लक्ष द्या. ज्यांच्याकडे जवळचे आहेत ते त्यांच्याशी भांडतात, पण ज्यांच्याकडे नातेवाईक नाहीत ते जवळच्या लोकांसाठी तरसतात. जर कोणी तुमचा चांगल्या कामावर संशय घेत असेल तर घेऊ द्या, कारण संशय नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर घेतला जातो, कोळशाच्या काळेपणावर नाही. जर लोक तुमची फक्त गरजेच्या वेळी आठवण काढत असतील तर वाईट वाटून घेऊ नका, तर या गोष्टीचा गर्व करा, कारण प्रकाशाची गरज तेव्हाच पडते ज्यावेळी अंधार असतो. समजूतदार माणूस तो नसतो जो विटेचं उत्तर दगडाने देतो. समजूतदार माणूस तर तो असतो जो समोरच्याने फेकलेल्या विटेने आपले घर बांधतो. गरीब राहिलात तर कोणीही लक्ष देणार नाही. मेहनत करत असाल तर सगळे हसतील, पण जेव्हा तुम्हाला यश मिळेल तेव्हा मात्र सगळे जळतील. यशाच्या वाटचालीत उन्हाचे खूप महत्त्व आहे, कारण सावली मिळाल्यावर पावले थांबू लागतात. तुमचे दुःख तुमचेच राहतील, भलेही तुम्ही ती कोणालाही ऐकवा. दुःख हे दुसऱ्याला सांगल्याने कमी होत नाही, तर दुःखावर विचार करून त्याच्यातून मार्ग काढल्याने दुःख कमी होतात. खूप सुंदर असल्यामुळे सीतामातेचं हरण झालं, अति अहंकार असल्यामुळे रावणाचा वध झाला.
अतिदानशूर असल्यामुळे राजा बलीचं सगळं काही संपून गेलं. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीची अति चांगली नसते. जे तुमच्याबरोबर नातं कमी आणि अहंकारामध्ये जास्त राहतात अशा लोकांना स्वतःपासून दूर ठेवलेलं चांगलं असतं. स्वतःच्या अपमानाचा बदला भांडण करून घेऊ नका. समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनून घ्यायला पाहिजे. कोणाच्याही सोडून जाण्यामुळे काळजी करू नका. चुकीची लोकं आयुष्यातून गेलीच पाहिजेत, कारण त्यामुळेच आयुष्यामध्ये चांगली लोकं येतील. चुका कितीही करा, त्या तर सगळ्यांकडूनच होतात, पण कधीच कोणाबरोबर चुकीचं वागू नका. तुम्ही जर एकटं राहिलात तर तुम्हाला एवढं दुःख होणार नाही जेवढे तुम्ही एका चुकीच्या माणसांबरोबर राहिल्यानंतर तुम्हाला होईल. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी बनायचं असेल तर ह्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. ध्येय, कष्ट आणि संयम ह्या तीन गोष्टी तुम्हाला यशापर्यंत नक्कीच पोहोचवतील. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 45 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात की माणसाने आयुष्यामध्ये चांगली संधी कधी येईल याची वाट पाहत बसू नये, कारण जी आज आहे तीच सर्वोत्तम संधी आहे. जेव्हा व्यक्ती पडतो तेव्हा त्याला स्वतःची लेवल कळते आणि जेव्हा मदतीची गरज पडते तेव्हाच आपले लोक त्याला कळतात. पाण्याचा थेंब जेव्हा समुद्रामध्ये पडतो, पाण्याचा थेंब जेव्हा समुद्रामध्ये पडतो तेव्हा त्याचे कोणतेही अस्तित्व नसते, पण तोच पाण्याचा थेंब जेव्हा पानावर पडतो त्यावेळी तो मोत्यासारखा चमकतो. तुम्हालाही आयुष्यामध्ये असे यश मिळवायचं आहे की मोत्यासारखे चमकाल, कारण गर्दीमध्ये ओळख हरवते. आयुष्यामध्ये ज्यांनी तुम्हाला तुमची वेळ पाहून कमी लेखलं होतं, एक दिवस असे यश मिळवा की त्यांनाही तुम्हाला भेटावं लागेल तुमचा वेळ मागून. वेळ ही अशी आहे ना की कधीकधी मित्राला शत्रू बनवते आणि शत्रूला मित्र बनवते, कारण स्वार्थ खूप बलवान असतो. जर एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यातून निघून गेली तर फक्त एवढेच लक्षात ठेवा की त्यापेक्षाही जास्त चांगली गोष्ट तुम्हाला मिळणार आहे. वेळ असते तोपर्यंतच माणसाची कदर करायला शिका, कारण वेळ परत येईल पण माणसं परत येत नाहीत. तुम्हाला जर वाटत असेल तुमचा कोणताही शत्रू नाही तर थोडंसं यशस्वी होऊन पहा, तुमच्यासमोर शत्रूची रांग लागेल. लोकांनी दिलेला धोका आपण विसरूनही जातो, पण त्या लोकांना आपण विसरत नाही. चुकीचं असूनसुद्धा स्वतःला बरोबर सिद्ध करणे एवढं अवघड नाही जेवढं बरोबर असूनसुद्धा स्वतःला बरोबर आहे हे सिद्ध करणे आहे. जेव्हा सगळे सांगतात हार मान्य कर, त्यावेळी मन आपल्याला हळूच सांगतं की तू परत एकदा प्रयत्न कर, हे काम तूच पूर्ण करू शकतो. इतकं पण गप्प बसू नका की तुम्हाला प्रत्येक गोष्टीतच गप्प बसवलं जाईल. आयुष्यामध्ये दुःख, संघर्ष हे येणं खूप गरजेचं असतं, कारण त्याचवेळी आपल्याला समजतं की कोण आपला हात पकडतो आणि कोण आपल्याला सोडून जातं.
कधीही हिंमत हारू नका, कारण यश अजून खूप लांब आहे. ज्यांनी कमी लेखलं होतं त्यांना यशस्वी होऊन दाखवायचं आहे. आयुष्यामध्ये कोणताही शॉर्टकट नसतो. सफलता तेव्हाच मिळते जेव्हा आयुष्यामध्ये आपण थोडे थोडे पुढे चालत राहतो. जे आयुष्यामध्ये पाहिजे आहे ते मिळवणं म्हणजे यश आहे, पण जे आपल्याला आयुष्यामध्ये मिळालेलं आहे त्यात आनंद मानणे म्हणजे समाधान आहे. दुःख आणि कष्ट नक्कीच विसरून जातं, पण लोकांनी केलेले कपट, कारस्थान, विश्वासघात कधीही माणूस विसरू शकत नाही. आयुष्य जगणं सोपं नसतं. संघर्ष केल्याशिवाय कोणीही महान होत नाही. जोपर्यंत दगडावर हातोडा पडत नाही तोपर्यंत दगडाला पण देव पण येत नाही. ज्याप्रमाणे पानगळती झाल्याशिवाय झाडावर नवीन पानं येत नाही, त्याचप्रमाणे अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवस येत नाहीत. येथे कोणीही परमनंट तुमची साथ देणार नाही. आयुष्यामध्ये जर तुम्हाला पुढं जायचं असेल तर एकटं चालायला शिका. जेव्हा जिंकणार आहे हे माहीत असतं त्यावेळी कमजोर लोक पण लढायला पुढे जातात, पण बहादूर लोक तर तेच असतात ज्यांना हार होणार आहे हे माहीत असूनसुद्धा ते लढणं थांबवत नाहीत. तुम्ही जर तुमचं आयुष्य यशस्वी बनवण्याचा कोणतं लक्ष ठरवलं असेल तर ते मिळवण्यासाठी आतापासूनच प्रयत्न करा आणि तुमच्या मनामध्ये काम पूर्ण करण्याचा संकल्प बनवा. जे तुमच्या हातातून निसटून गेलं आहे त्यांच्यासाठी रडत बसू नका. यश तेच मिळवतात ज्यांना संकटावर मात करता येतं. कोणतीही व्यक्ती शांत तेव्हा बसते जेव्हा त्यांच्या मनामध्ये खूप गोंधळ चाललेला असतो. माणसाची जिद्दच आहे जी त्याला घडवते आणि बिघडवते सुद्धा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.